नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अक्षय गोरे या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेटसाठी आवश्यक असणारा बुद्धिमत्तेचा IBPSचा फेवरेट टॉपिक म्हणजेच पझल, यामधील डे बेस्ड पझल म्हणजे दिवसावर आधारित पझल याचे काही एक्झाम्पल पाहणार आहेत. तर टेटची एक्झाम ही मल्टिपल शिफ्टमध्ये होणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होणार असल्यामुळं प्रत्येक शिफ्टमध्ये तुम्हाला वेगवेगळी पझल दिसणार आहेत. पझलमध्ये पण व्हरायटी असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डे बेस्ड पझल पाहणार आहोत. तसंच पुढील जे व्हिडिओ असतील त्यामध्ये मंथ बेस्ड म्हणजे महिन्यावर आधारित, इयर बेस्ड म्हणजे वर्षावर आधारित, पोस्ट बेस्ड म्हणजे पदावर आधारित पझल, त्यानंतर फ्लोअर बेस्ड म्हणजे मजल्यांचे पझल, बॉक्स बेस्ड पझल आणि कंपॅरिझन बेस्ड पझल म्हणजे ज्यामध्ये व्यक्तींची उंची, त्याच्यानंतर वजन याच्यामध्ये कंपॅरिझन करायचं असतं, तुलना करायची असते. तर असे वेगवेगळे पझलचे प्रकार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डे बेस्ड पझल हे पाहणार आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर हे जे दिवसावर आधारित पझल आहेत याच्यामध्ये कुठलाच डाऊट राहणार नाही. आज आपण जेवढे प्रश्न कव्हर करणार आहेत त्या सर्व प्रश्नामधून तुमचे डाऊट क्लिअर होणार. तर प्रश्नाला सुरुवात करायच्या आधी एक सूचना आहे बघा. आपल्या यूट्यूब चॅनलवर मानसशास्त्राची उपयोजनात्मक प्रश्नाची जी सिरीज सुरू आहे त्याची जी PDF आहे ती आपण अक्षय गोरे या प्ले स्टोअर ॲपवर अपलोड केलेली आहे. तसंच त्याच्यात आपण मानसशास्त्राचे प्रश्नसंच आणि काही टेस्ट सिरीज पण अवेलेबल करून दिलेल्या आहेत ज्या मानसशास्त्राच्या उपयोजनात्मक प्रश्नाच्या आहेत. तर ज्यांनी कोणी आपलं अक्षय गोरे हे प्ले स्टोअर ॲप डाउनलोड केलेलं नाही त्यांनी हे ॲप डाउनलोड करून घ्या. हा आपल्या ॲपचा लोगो आहे बघा. तर सुरुवात करूया. प्रश्न पहिला. प्रश्न पहिला, सोमवारपासून सुरू होणाऱ्या आठवड्याच्या वेगवेगळ्या दिवशी A, B, C, D, E, F आणि G हे 7 जण रेस्टॉरंटमध्ये जात आहेत. तर हा दिवसावर आधारित प्रश्न आहे. याच्यामध्ये काय दिलेलं आहे, आठवड्याची सुरुवात सोमवारपासून होत आहे. सोमवारपासून सुरू होणाऱ्या आठवड्याच्या वेगवेगळ्या दिवशी या 7 जणांची नावं दिली आहेत, एपासून जीपर्यंत. हे 7 जण काय करतात, रेस्टॉरंटमध्ये जात आहेत. तुम्हाला प्रश्न वाचून लगेच कळाला असेल हा दिवसावर आधारित प्रश्न आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, एक टेबल तयार करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये व्हेरिएबल कोणतं फिक्स करायचं, तर आठवड्याचे वार हे व्हेरिएबल फिक्स करायचं. तर आपण काय करू, 7 कॉलम असलेला आणि 7 ओळी असलेला एक टेबल तयार करून घेऊ. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. याच्यामध्ये किमान 2 तर पॉसिबिलिटी तयार होतील असं कन्सिडर करायचं आणि 2 कॉलम आखायचे. हा झाला पहिला, हा दुसरा. आता काय करू, आठवड्याचे जे वार आहेत त्याची सुरुवात कुठून दिलेली आहे, आठवड्याच्या वाराची सुरुवात सोमवारपासून दिलेली आहे, त्याची नावं लिहून घेऊ आपण. प्रश्नात काय दिलेलं आहे, सोमवारपासून सुरू होणाऱ्या आठवड्याच्या म्हणलं आहे, सोमवारपासून सुरू होणारा आठवडा, सोमवारपासून सुरुवात करायची आणि रविवारला शेवट करायचा. नावं लिहून घेऊ, सोमवार, मंगळ, बुध, बुध, गुरु, शुक्र, शनी, रवी. तर प्रश्नामध्ये तुम्हाला सूचना दिलेली असते बघा, आठवड्याची सुरुवात कोणत्या वारापासून होते. इथं सोमवार दिलं आहे म्हणून आपण सोमवारपासून सुरुवात केलेली आहे. तर कुठं कुठं रविवारपासून सुरुवात असते, मंगळवारपासून असते. प्रश्नात जसं दिलं आहे त्याच्यानुसार वार मांडून घ्यायचे. प्रत्येक वेळेस सोमवारपासून सुरुवात करायची नाही. आता काय दिलेलं आहे, या 7 व्यक्ती आहेत एपासून जीपर्यंत या रेस्टॉरंटमध्ये जात आहेत आणि इथून क्लूची सुरुवात झाली. आता इथून क्लूची सुरुवात झालेली आहे. याच्यावर सगळी सूचना आहेत बघा. सूचनामध्ये काय काय देतात, वाराची म्हणजे आठवडा आहे त्यात कुठल्या वारापासून सुरुवात होते, व्यक्तींची संख्या, एवढी माहिती सूचनेमध्ये असते. आणि त्यानंतर आता इथून क्लूची सुरुवात आहे. काय दिलेलं आहे पहिला क्लू, ए आणि जीमध्ये 2 जण जातात. ए आणि जीमध्ये 2 जण जातात. तर हे डे बेस्ड पझल असतं ना, त्या टायमिंगला कधीही काय करायचं, ज्यावेळेस आपण टेबल आखतो किमान 2 पॉसिबिलिटी, 2 प्रोजेक्शन तयार होतात असं कन्सिडर करायचं आणि असे 2 कॉलम तयार करून घ्यायचे. गरज पडली तर पुढे तिसरा पण कॉलम आपण करू शकतो, पण किमान सुरुवातीला 2 पॉसिबिलिटी होतील असं कन्सिडर करायचं. मग काय केलं बघा, आता क्लू वाचू आपण. ए आणि जीमध्ये 2 जण जातात. जर एला सोमवारी ठेवलं तर 2 जागा सोडून जीला गुरुवारी ठेवावं लागेल. त्यानंतर एला मंगळवारी ठेवलं तर 2 जागा सोडून शुक्रवारी जीला ठेवावं लागेल. त्याच्यानंतर एला जर बुधवारी ठेवलं तर 2 जागा सोडून जीला शनिवारी ठेवावं लागेल. म्हणजे पॉसिबिलिटीची संख्या वाढत जात आहे. त्याच्यामुळं काय करायचं, आता इथं 6 जर पॉसिबिलिटी तयार झाली तर आपण काय 6 पॉसिबिलिटी काढत बसणार नाही, बरोबर. त्याच्यामुळं काय करायचं, त्याच्यानंतर लगेच पुढचा क्लू वाचून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ए आणि जी हे जे पहिले एलिमेंट दिले आहेत, 2 एलिमेंट, याच्याबद्दल काय माहिती दिली आहे का बघायचं. कॉमन पॉईंट शोधायचा आपण. ए आणि जीबद्दल काय पुढच्या क्लूमध्ये माहिती दिली आहे का असं बघायचं. मग काय करू आपण, ए आणि जीच्या पॉसिबिलिटी भरपूर तयार व्हायल्यात म्हणून आपण पुढचा क्लू वाचून घ्यायचा. जी आठवड्याच्या पहिल्या दिवशी किंवा शेवटच्या दिवशी जातो. एकदम महत्त्वाची क्लू दिलेला आहे बघा, एकदम महत्त्वाचा क्लू आहे. काय सांगितलं आहे, जी आठवड्याच्या पहिल्या किंवा शेवटच्या दिवशी जातो. म्हणजे आता जीची पोझिशन आपल्याला फिक्स करता येईल. जीच्या 2 पोझिशन होतील, जीच्या 2 पोझिशन तयार होतील. पहिली कुठली, आठवड्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारी, आणि दुसरी म्हणजे आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच रविवारी. तिसरी जी पॉसिबिलिटी आहे ती आपल्याला काढायची गरज पडणार नाही. त्याच्यानंतर काय दिलं तर हे बघा, जीची पोझिशन आपण फिक्स केली, जी आठवड्याच्या पहिल्या दिवशी किंवा शेवटच्या दिवशी जातो. एक तर आपण सोमवारी दिला आहे, दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये रविवारी दिला आहे. त्याच्यानंतर आता वरची जी आपल्याला क्लू दिला होता वरचा, ए आणि जी मध्ये 2 जण जातात, हा वरचा क्लू आपण मांडून घेऊ बघा. आता जीची पोझिशन फिक्स झालेली आहे, आता एची पोझिशन आपण फिक्स करता येईल. ए आणि जीमध्ये 2 जण जातात, तर पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये जी हा सोमवारी आहे आणि काय सांगितलं आहे, ए आणि जीमध्ये 2 जण जातात, तर 2 जागा सोडायच्या, मंगळवार सोडला, बुधवार सोडला, एची पोझिशन आपल्याला गुरुवारी फिक्स करता येईल. तसंच दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये, ही पहिली पॉसिबिलिटी आहे, ही दुसरी, दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये जी आणि एमध्ये 2 जण जातात म्हणले, जीच्या वर 2 जागा सोडल्या आपण आणि एची पोझिशन फिक्स करून घेतली, तर दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये पण एची पोझिशन गुरुवारी झालेली आहे. त्याच्यानंतर पुढचा क्लू वाचू, जी आणि ईमध्ये 3 जण जातात. काय सांगितलं आहे, जी आणि ईमध्ये 3 जण जातात.
पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये जी हा सोमवारी आहे आणि जी आणि ईमध्ये 3 जण जातात म्हटल्यानंतर आपल्याला 3 जागा सोडाव्या लागतील, 1 2 3, म्हणजे ई हा शुक्रवारी येईल, बरोबर. तर ईची पण पोझिशन फिक्स करून घेऊ, ई शुक्रवारी आला, ठीक आहे. आणि दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये जी हा रविवारी आहे, बरोबर. आणि आता 3 जागा सोडल्या, 1 2 3, तर ईची पोझिशन कुठे येईल? बुधवारी येईल. बघा कसं करायला लागलो मी, एक एक क्लू वाचायला लागलो आहे आणि त्याच्यानंतर ज्या पॉसिबिलिटी तयार होतात त्यानुसार त्याची पोझिशन फिक्स करतो आहे मी. आता जी, ए आणि ई या तिघांची पोझिशन दोन पॉसिबिलिटीमध्ये फिक्स झालेली आहे. पुढचा क्लू वाचू. ए आणि बीमध्ये जाणाऱ्या व्यक्तीची संख्या जी आणि सीमध्ये जाणाऱ्या व्यक्तींच्या संख्ये इतकी आहे. एकदम महत्त्वाचा क्लू आहे. डे बेस्ड पझल म्हणजे दिवसावर आधारित जे पझल आहेत त्यामध्ये हा क्लू तुम्हाला 100% दिसतो म्हणजे दिसतोच. आणि याचा कन्क्लुजन कसं काढायचं, काय सांगितलं आहे? ए आणि बीमध्ये जेवढ्या व्यक्ती जायला लागल्यात तेवढ्याच जी आणि सीमध्ये जायल्यात, म्हणजे या दोघांमधील व्यक्तींची संख्या सेम असणार आहे, बरोबर. तर आपण आता कोणाकोणाची पोझिशन फिक्स केली? आपण जीची पोझिशन फिक्स केली, एची आणि ईची, जीची केलेली आहे, एची केलेली आहे. बी आणि सीची पोझिशन आपल्याला अजून फिक्स करता आलेली नाही. तर काय दिलं आहे? ए आणि बीमध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्याच जी आणि सीमध्ये आहेत. आपल्याला बीची पण अजून माहिती नाही आणि सीची पण माहिती नाही की त्यांची पोझिशन कुठली आहे. त्यामुळं काय करायचं, पुढचा क्लू वाचून घ्यायचा. पुढचा क्लू काय दिलेला आहे? डी हा बी नंतर लगेच येतो. एकदम महत्त्वाचा क्लू आहे. डी हा बी नंतर लगेच येतो, लगेच जातो. म्हणजे काय बघा, याला कसं आपण फिक्स करायचं आहे, डी हा बी नंतर लगेच येतो, बी आणि त्याच्यानंतर डी, लगेच म्हणजे एका पाठोपाठ आहेत, म्हणजे या दोघांच्यामध्ये एकही व्यक्ती नसणार आहे, या एका पाठोपाठ जाणार आहेत रेस्टॉरंटला, बरोबर. डी हा बी नंतर लगेच येतो, म्हणजे डी नंतर आणि बी आधी आला, म्हणजे बी आणि डीची जी पोझिशन आहे ती एकानंतर एक असणार आहे. आता जर आपण काय केलं, पहिली पॉसिबिलिटी आणि दुसरी पॉसिबिलिटी याच्यामध्ये बी आणि डी जर फिक्स करायचं म्हणलं तर इथं 2 जागा उरल्यात आणि इथं 2. पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये एकूण ह्या 4 जागा आहेत. बी जर इथं ठेवला तर डीला खालीच ठेवावं लागेल. आपल्याला डीला इथं ठेवता येणार नाही, कारण काय सांगितलं आहे, बी नंतर डी येतो आहे, बरोबर. डी हा बी नंतर लगेच जातो म्हणलं आहे, त्याच्यामुळं बीला वरच फिक्स करावं लागतं आणि डीला खाली. तसंच शनिवारी पण आपल्याला बीला फिक्स केलं तर रविवारी डीला फिक्स करावं लागेल. आता बघा इथं पण 2 पॉसिबिलिटी तयार व्हायल्यात. आता आपण काय करू, फक्त ही पहिली केस आहे याचाच विचार करू. आपल्याला बी आणि डीला 2 ठिकाणी पुट करता येते, एक तर मंगळवार बुधवार आणि दुसरं शनिवार रविवार. मग काय करू, वरचा जो क्लू दिला आहे काय दिला होता, ए आणि बीमध्ये जाणाऱ्या व्यक्तींची संख्या जी आणि सीमध्ये जाणाऱ्या व्यक्तींच्या संख्या इतकी आहे. तर ए तर आपल्याला माहीत आहे, एची पोझिशन फिक्स केली. त्याच्यानंतर जी माहीत आहे, जीची पोझिशन फिक्स केली. आपण काय करू, बी आणि डी एकदा मंगळवार बुधवारी आणि शनिवार रविवारी ठेवून बघू आणि त्याच्यानंतर काय कन्क्लुजन निघतं बघू.
काय करू, मंगळवारी बी ठेवू, त्याच्यामुळं डी हे ऑटोमॅटिकली बुधवारीच येणार आहे, बरोबर. असं जर ठेवलं तर आता काय म्हणलं आहे, हा जो क्लू आहे आपल्याला वरचा क्लू दिला होता, ए आणि बीमध्ये आणि जी आणि सीमध्ये व्यक्तींची संख्या सेम आहे. आता बघा, ए इथं आहे आणि बी इथं आहे, ह्या दोघांमध्ये व्यक्तींची संख्या किती आहे? ए आणि बीमध्ये व्यक्तीची संख्या 1 आहे, तेवढीच जी आणि सीमध्ये आहे असं सांगितलं आहे. जी इथं आहे आणि सीची पोझिशन आपण अजून फिक्स केलेलं नाही, म्हणजे सीला दोनच जागा उरल्यात, एक तर इथं नाहीतर इथं. सी जर इथं ठेवलं तर जी आणि सीमध्ये किती व्यक्ती यायला लागलेत? 1, 2, 3, 4. म्हणजे आपण ही जी पोझिशन फिक्स केली आहे बी आणि डीची, ही चुकीची ठरायला लागली. का ठरायला लागली? कारण आपल्याला वरच्या क्लूमध्ये काय सांगितलं होतं, ए आणि बीमध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्याच जी आणि सीमध्ये आहेत. मग ए आणि बीमध्ये किती व्यक्ती आहेत? एक व्यक्ती आहे. तेवढ्याच जी आणि सीमध्ये, जी इथं आहे, सीची पोझिशन आपण अजून फिक्स केलेली नाही, पण सीला फक्त दोनच जागा उरल्यात. जर सीला आपण शनिवारी ठेवलं किंवा रविवारी ठेवलं तरी जी आणि इथला सी याच्यामध्ये एक व्यक्ती असणार आहे का? तर नाही. याच्यामुळे आपल्याला काय कळालं, बी आणि डीची पोझिशन आपण चुकीची फिक्स केलेली आहे. मंगळवार आणि बुधवारी आपल्याला बी आणि डीची पोझिशन फिक्स करता येणार नाही. ही आपण फक्त पहिल्या पॉसिबिलिटीबद्दल बोलतोय, दुसऱ्या केसचा आपण अजून विचारच केलेला नाही. आधी पहिल्या केसमध्ये सॉल्व्ह होते का ते बघायचं आणि त्याच्यानंतर पुढच्या केसमध्ये जायचं. मग काय केलं आपण, बी आणि डीची पोझिशन आता आपण चेंज करून टाकू. आपल्याला एकतर कळालं की बी आणि डी मंगळवार आणि बुधवारी येणार नाहीत, त्याच्यामुळं त्यांची पोझिशन शनिवार आणि रविवार जे दुसरा कॉलम दुसऱ्या दोन जागा शिल्लक आहेत तिथं देऊन टाकू. इथं बी दिला, इथं डी दिला, ठीक आहे. तर आता वरची ही जी कंडिशन आहे ए बी आणि जी सी याच्या दोघांमध्ये सेम संख्या आहेत, ही सॅटिस्फाय होते का नाही ते चेक करू. काय म्हणलं आहे, ए आणि बीमध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या जी आणि सीमध्ये. ए इथं आहे, बी इथं आहे, या दोघांमध्ये किती व्यक्ती आहेत? एक, ठीक आहे. त्याच्यानंतर जी इथं आहे आणि सीची पोझिशन आपण फिक्स केलेलं नाही, परंतु सीला दोनच जागा आहेत इथं, ठीक आहे, सीला दोनच जागा आहेत. जर आपण सीला मंगळवारी ठेवलं तर जी आणि सीमध्ये 0 व्यक्ती असणार आहेत, म्हणजे एकही व्यक्ती नसणार आहे. आणि जर सीला आपण बुधवारी ठेवलं, सीला जर आपण बुधवारी ठेवलं तर जी आणि सीमध्ये एक व्यक्ती आहे, म्हणजे ए आणि बीमधील एक व्यक्ती आणि जी आणि सीमधील एक व्यक्ती, हा जो क्लू दिलेला आहे हा सॅटिस्फाय होणार आहे. मग आपण काय करू, सीला बुधवारी ठेवू, ठीक आहे. सीला आपण बुधवारी ठेवलं. मग आता ही जी कंडिशन दिलेली आहे आपल्याला ए आणि बीमध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्याच जी आणि सीमध्ये आहेत, ही सॅटिस्फाय होणार आहे. ए आणि बीच्यामध्ये एक व्यक्ती आहे आणि जी आणि सीच्यामध्ये एक व्यक्ती आहे. आता जी उरलेली व्यक्ती आहे त्याच्याबद्दल आपल्याला वरच्या क्वेश्चनमध्ये क्लू दिलेला नव्हता, तर उरलेली व्यक्ती कोणती आहे बघा, ए भरला, बी भरला, सी डी ई एफ राहिला आहे, जी भरलेला आहे, म्हणजे मंगळवारी कोण असणार, ऑटोमॅटिकली एफ येणार आहे. तर आता जेवढे काही क्लू दिलेत त्या क्लूवर आधारित आपण सर्वांची पोझिशन फिक्स केलेली आहे. आता काय करायचं, एकदा क्रॉस चेक करण्यासाठी आपण हे क्लू परत वाचू आणि कन्फर्म करू या पोझिशन ज्या सेट केलेल्या आहेत त्या करेक्ट आहेत का नाहीत. ए आणि जीमध्ये 2 जण जातात. ए इथं आहे, जी इथं आहे, या दोघात 2 जण आहेत, बरोबर. ए आणि जीमध्ये 2 जण जातात. पहिला क्लू बरोबर आहे. जी आठवड्याच्या पहिल्या दिवशी किंवा शेवटच्या दिवशी जातो. पहिल्या दिवशी जातोय, ठीक आहे. शेवटच्या दिवशी तर ही केस होती, आपण कन्सिडर पण केली नाही, पुढे आपण कंटिन्यूच केलं नाही. आपलं उत्तर फर्स्ट पॉसिबिलिटीमध्येच निघायला लागलं होतं. म्हणजे आठवड्याच्या पहिल्या दिवशी तर आहे जी, बरोबर. त्याच्यानंतर जी आणि ईमध्ये 3 जण आहेत. जी इथं आहे, ई इथं आहे, याच्यामध्ये 3 जण आहेत का, तर आहेत. त्याच्यानंतर पुढचा क्लू काय दिला होता, ए आणि बीमध्ये जाणाऱ्या व्यक्तींची संख्या जी आणि सीमध्ये जाणाऱ्या व्यक्तींच्या संख्ये इतकी आहे. ए इथं आहे, बी इथं आहे, ह्या दोघांच्यामध्ये एक व्यक्ती आहे. तसंच जी आणि सीच्यामध्ये पण एक व्यक्ती आहे, मध्ये एक व्यक्ती आहे, बरोबर. आणि शेवटचा क्लू काय दिला होता, डी हा बी नंतर लगेच जातो. डी हा बी नंतर लगेच जातो, म्हणजे बी आणि डी हे एकानंतर एक येणार आहेत, बरोबर. म्हणजे ही पण जो क्लू आहे हा पण सॅटिस्फाय झालेला आहे. म्हणजे या ज्या काही पोझिशन आहेत ह्या 100% बरोबर आहेत. अशा प्रकारे आपलं पहिलं पझल सॉल्व्ह झालेलं आहे. दुसरा प्रश्न काय दिला आहे बघा, सोमवार ते रविवार अशा आठवड्यातील वेगवेगळ्या दिवशी ॲमेझॉनवरून PQR, STU आणि V या 7 जणांना डिलिव्हरी मिळते. तर डे बेस्ड पझल आहे. आठवड्यातील वारावर आधारित पझल असल्यामुळं आपण टेबल आखायचा आणि त्याच्यामध्ये कोणतं व्हेरिएबल फिक्स करायचं, तर वार म्हणजे सोमवार ते रविवार हे व्हेरिएबल फिक्स करायचं. कोण कोण व्यक्ती पण फिक्स करतं, पीपासून व्हीपर्यंत या व्यक्ती पण फिक्स करतं. पण डे बेस्ड पझल सोप्या पद्धतीने जर सोडवायचं असेल तर डे म्हणजेच वार फिक्स करायचे. तर आपण आता टेबलमध्ये वार फिक्स करू. सोमवारपासून रविवारपर्यंत एक टेबल तयार करून घ्यायचा. टेबल तयार करू. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 आडव्या ओळी आखल्यात. आता उभे कॉलम 2 तयार करायचे, म्हणजे आपण किमान 2 पॉसिबिलिटी तर तयार होतील असं कन्सिडर करतो. हा पहिला कॉलम, हा दुसरा. यामध्ये काय करू, आठवड्यातील जे वार आहेत त्याचे नाव फिक्स करून घेऊ. सुरुवात सोमवारपासून होईल. सोमवार, मंगळवार, बुध, गुरु, शुक्र, शनी, रवी. मी आता इथे एक्झाम्पल सॉल्व करायलो आहे, तर तुम्ही पण फक्त व्हिडिओ न बघता पेन आणि पेपर समोर घेऊन एक्झाम्पल सॉल्व करा. पझलची जोपर्यंत प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्यावर कमांड येणार नाही. आता काय करू, पुढचा क्लू वाचून घेऊ. 7 व्यक्ती दिलेले आहेत, PQR, STU आणि V. त्याच्यानंतर काय दिलेलं आहे बघा, गुरुवारी यूला डिलिव्हरी मिळते, म्हणजे यूची पोझिशन गुरुवारी असणार. इथं गुरुवारी यू लिहू. ही पहिली पॉसिबिलिटी, पहिली केस, आणि ही दुसरी पॉसिबिलिटी. <clears throat> यूची पोझिशन दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये पण गुरुवारीच असणार आहे. गरज पडली तर दुसरी पॉसिबिलिटी कन्सिडर करायची, नाहीतर फक्त पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये पण उत्तर निघू शकतं.
काय दिलेलं आहे? गुरुवारी यूला डिलिव्हरी मिळते. ठीक आहे. त्याच्यानंतर यू आणि एस दरम्यान 2 जणांना डिलिव्हरी मिळते. यू आणि एस दरम्यान 2 जणांना डिलिव्हरी मिळते म्हणले. तर आता यू दोन्ही पण पॉसिबिलिटीमध्ये गुरुवारीच आहे. काय करू आपण? एका पॉसिबिलिटीमध्ये यसला वर ठेवू आणि दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये यसला खाली ठेवू. 2 जण आहेत यू आणि एसच्यामध्ये. मग काय करू? यूच्या वर 2 जण, 2 जागा सोडून बघू. ही पहिली जागा, ही दुसरी जागा. तर यू आणि एसच्यामध्ये जर आपण 2 जण सोडले तर यसला सोमवारी पोझिशन मिळून जाईल, सोमवारची पोझिशन मिळेल. ठीक आहे. आणि दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये यसला आपल्याला खालच्या कुठल्या तर वारी फिक्स करायचं आहे. काय सांगितलं? यू आणि एसच्या मध्ये 2 जण आहेत, तर 2 जागा सोडल्या, एसची कोणती जागा असणार आहे? रविवार. तर यू आणि एसच्या पोझिशन फिक्स झालेल्या आहेत दोन्ही पॉसिबिलिटीमध्ये. पुढचं काय, पुढचे क्लू काय दिलेलं आहे बघा. यू आणि क्यू दरम्यान जितक्या लोकांना डिलिव्हरी मिळते तितक्याच लोकांना एस आणि यू दरम्यान डिलिव्हरी मिळते. मागच्या पझलमध्ये पण हे वाक्य महत्त्वाचं आहे म्हणून सांगितलं होतं. आणि तुम्हाला जिथं जिथं हे दिवसावर आधारित पझल आहे, डे बेस्ड पझल आहे, त्या पझलमध्ये हे वाक्य 100% दिसणार म्हणजे दिसणारच. यू आणि क्यू दरम्यान जितक्या लोकांना डिलिव्हरी मिळते तितक्याच लोकांना एस आणि यू दरम्यान. काय करायचं आपण एका बाजूला लिहून घेऊ. यू आणि क्यू दरम्यान जितक्या लोकांना डिलिव्हरी मिळते तितक्याच लोकांना एस आणि यू दरम्यान डिलिव्हरी मिळते. ह्या दोघांचा नंबर सेम असणार आहे. आपण काय केलं आहे, एस आणि यूची फक्त दोघांचीच पोझिशन सेट केलेली आहे. आणि इथं काय दिलेलं आहे, वरचा जो क्लू आहे त्याच्यात दिलं आहे यू आणि क्यूमध्ये जेवढे लोक आहेत तेवढेच एस आणि यूमध्ये पण आहेत. मग एस आणि यूमध्ये किती लोकं दिसायलेत आपल्याला? 2 लोक आहेत, तर तेवढेच लोक यू आणि क्यूमध्ये पण असणार. मग आता यू इथं आहे, 2 लोकं जर सोडायचे म्हणलं 1 2, एस तर ऑलरेडी इथं फिक्स केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, खाली 2 जण सोडून क्यूला इथं फिक्स करता येईल, बरोबर. यू आणि क्यूमध्ये जेवढे लोक आहेत तेवढेच एस आणि यूमध्ये पण आहेत. एस आणि यूमध्ये 2 जण आहेत, त्याच्यामुळं यू आणि क्यूमध्ये पण 2 जण असणार. मग क्यूची पोझिशन पहिल्या पॉसिबिलिटीमध्ये फिक्स झाली. तसंच दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये क्यूची पोझिशन फिक्स करायची असेल तर यू आणि क्यूमध्ये 2 जण म्हणले, इथं पण 2 जण आहेत, पण इथं एस ऑलरेडी बसलेला आहे, त्याच्यामुळं क्यू हा वर ढकलावा लागेल. या 2 जागा सोडल्या आणि क्यूची पोझिशन सोमवारी येईल. ठीक आहे, इथपर्यंत आलो आहे आपण. काय दिलं आहे पुढं, पी आणि क्यू दरम्यान फक्त एका व्यक्तीला डिलिव्हरी मिळते. पी आणि क्यू दरम्यान फक्त एकाच व्यक्तीला. पी आणि क्यूमधला आपण काय सेट केलं आहे का बघा, क्यू सेट केलेला आहे. तर आपल्याला क्यूच्या आधारे आणि पीचं जे हे क्लू दिलेलं आहे पी आणि क्यू याच्या आधारे पीची पोझिशन फिक्स करता येईल. पी आणि क्यू दरम्यान एका व्यक्तीला डिलिव्हरी मिळते, म्हणजे याचा अर्थ काय, पी आणि क्यू याच्यामध्ये एक व्यक्ती आहे. पहिली जर आपण पॉसिबिलिटी बघितली, क्यूची पोझिशन रविवारी आहे, तर पीची पोझिशन कुठे यायला पाहिजे जेणेकरून त्या दोघांमध्ये एक व्यक्ती येईल, तर शुक्रवारी यायला पाहिजे, म्हणजे शनिवारी दुसरा व्यक्ती कोणतरी येईल. आणि दुसरी जी पॉसिबिलिटी आहे त्याच्यामध्ये क्यू हा सोमवारी आहे, तर पी कुठे येणार, पी हा बुधवारी यायला पाहिजे, म्हणजे पी आणि क्यूच्यामध्ये एक जागा वॅकंट राहते.
ठीक आहे. आता पुढं काय दिलेलं आहे? आरला यसच्या 2 दिवस आधी डिलिव्हरी मिळते. आरला यसच्या 2 दिवस आधी डिलिव्हरी मिळते. आर आणि यसमधले कोणाची पोझिशन फिक्स झाली आहे का बघा. यसची झालेली आहे, आरची पोझिशन अजून फिक्स झालेली नाही. तर यस आणि हे जे क्लू दिलेला आहे याच्यावर आपण आरची पोझिशन फिक्स करू शकतो. काय दिलेलं आहे? आरला यसच्या 2 दिवस आधी डिलिव्हरी मिळते. आता यस हित आहे, यस हा सोमवारी आहे, तर कोण कोण काय करतं, यसच्या 2 दिवस आधी, म्हणून यस जर सोमवारी असेल तर 2 दिवस आधी म्हणजे रविवार सोडला आणि शनिवारी, शनिवारी आर लिहितं बघा. कोण कोण काय करतं, शनिवारी आर लिहितं. तर हे चुकीची पद्धत आहे. डे बेस्ड पझलमध्ये जर IBPSला तुम्हाला ट्रिक करायचं असेल तर हे वाक्य वापरतात ते लोक. काय करतात, आता काय दिलेलं आहे, आरला यसच्या 2 दिवस आधी डिलिव्हरी मिळते असं दिलं आहे. यस हित आहे, यस हा सोमवारी आहे. 2 दिवस आधीमध्ये कोण कोण काय करतं, रविवार सोडतं आणि शनिवारी आर लिहून टाकतं. तर ही चुकीची पद्धत आहे. आपण ज्यावेळेस टेबल फॉर्म करतो त्यावेळेस आठवड्याची सुरुवात सोमवारपासून झालेली आहे आणि शेवट रविवारी झालेला आहे. तर ज्यावेळेस कधी तुम्हाला असं दिलेलं असतं आरला यसच्या 2 दिवस आधी डिलिव्हरी मिळते आणि यस सगळ्यात वर आहे, 2 दिवस आधीमध्ये वर तर कुठं पोझिशन दिसायली का तुम्हाला? नाही. तर त्याच्यामुळं काय करायचं, पहिल्यांदा ही जी पॉसिबिलिटी आहे 1 नंबरची ही चुकीची आहे असं करायचं, कट करून टाकायचं आणि फक्त दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्येच तुमचं उत्तर निघणार आहे. असं करायचं नाही. आरची पोझिशन 2 दिवस आधी म्हणून सोमवारच्या 2 दिवस आधी जायचं नाही. सोमवारच्या आधी रविवार आला आणि त्याच्यानंतर शनिवार आला आणि शनिवारी आपण आर लिहिलं, असं करायचं नाही. तर इथं काय कळालं आपल्याला, यसची पोझिशन सोमवारी आहे आणि 2 दिवस आधी म्हणल्यामुळं वर कुठं जागाच नाही, त्याच्यामुळे ही पॉसिबिलिटी आपण कॅन्सल करून टाकली. आता काय दुसऱ्या पॉसिबिलिटीमध्ये आपण आरची पोझिशन फिक्स करू. आरला यसच्या 2 दिवस आधी डिलिव्हरी मिळते. यस कुठं आहे? यस सगळ्यात खाली दिलेला आहे, यस रविवारी आहे. आर 2 दिवस आधी मिळते म्हणलेला आहे. 2 दिवस आधी म्हणजे त्या दोघांमध्ये गॅप कितीचा असेल बघा, गॅप हा 1चा असणार आहे. आर आणि यसच्यामध्ये 1चा गॅप असणार आहे. म्हणजे यस जर रविवारी असेल तर आर कुठे येणार आहे? आर हा शुक्रवारी येणार आहे. हा झाला 1 दिवस आधी आणि हे झालं 2 दिवस आधी. आरला 2 दिवस आधी डिलिव्हरी मिळते कोणाच्या? यसच्या. यसच्या 1 दिवस आधी म्हणजे शनिवारी आणि यसच्या 2 दिवस आधी म्हणजे शुक्रवारी. आरची पोझिशन पण फिक्स झालेली आहे. पहिली पॉसिबिलिटी तर आपण कॅन्सल करून टाकली, बरोबर. हे जे वाक्य आपण वाचलं होतं आरला यसच्या 2 दिवस आधी डिलिव्हरी मिळते, त्याच्यामुळं यसची पोझिशन पहिल्यांदा सोमवारी आहे, 2 दिवस आधी म्हणजे वर जागाच नाही आपल्याला, त्याच्यामुळं आपण कॅन्सल करून टाकलं होतं. आणि ते एक तुम्हाला सूचना पण सांगितली होती, कोण कोण काय करतं, 2 दिवस आधी म्हणून सोमवारमधून 2 दिवस जर वजा केले, रविवार आणि शनिवार, मग शनिवारी आर लिहितं, तर ही चुकीची पद्धत आहे, असं करायचं नाही. मग आता काय झालं बघा, आरची पोझिशन आपल्याला मिळाली, यसची मिळालेली आहे, यू पी आणि क्यूची पण मिळाली. आता फक्त 2 जागा वॅकंट आहेत. अजून काय क्लू दिलेला आहे का बघू. व्हीला टी नंतर डिलिव्हरी मिळते, व्हीला टी नंतर डिलिव्हरी मिळते, म्हणजे आधी टी येणार आणि त्याच्यानंतर व्ही येणार, पण नंतर म्हणले, लगेच नंतर म्हणलेलं नाही, इमिडिएटली आफ्टर हा शब्द नाही, त्याच्यामुळं टी आणि व्हीच्यामध्ये ठराविक लोक असणार आहेत, म्हणजे एक लगत एक नाहीत, ते एकाखाली एक नाहीत. टी आणि नंतर व्ही लगेच येणार असं नाही. टी आणि व्हीच्यामध्ये ठराविक लोकांची संख्या असणार आहे, पण टी हा आधी येणार आणि व्ही हा नंतर येणार. तर आता आपण पॉसिबिलिटीमध्ये बघा, ही दुसरी जी पॉसिबिलिटी आहे याच्यात फक्त दोनच जागा शिल्लक आहेत, एक तर मंगळवारची आणि दुसरी शनिवारची. आणि काय सांगितलं आहे, टीला व्हीच्या आधी डिलिव्हरी मिळते, व्हीला टी नंतर म्हणलं बघा, व्हीला टी नंतर व्हीला मिळते, म्हणजे टी आधी येणार आणि नंतर व्ही येणार. ह्याची पण पोझिशन फिक्स करता येईल आपल्याला. टी आधी आला आणि त्याच्यानंतर व्ही आला. तर अशा प्रकारे सगळ्यांच्या पोझिशन आपण फिक्स केलेल्या आहेत. आता आपण काय करू, एकदा क्रॉस चेक करू, सगळी उत्तर बरोबर आहेत, सगळ्यांच्या पोझिशन बरोबर आहेत का नाही ते चेक करू आपण. गुरुवारी यूला डिलिव्हरी मिळते, यूला गुरुवारी मिळाली का, बरोबर आहे. त्याच्यानंतर यू आणि एस दरम्यान दोन जणांना डिलिव्हरी मिळते, यू इथं आहे, एस इथं आहे, याच्या दरम्यान दोन जणांना डिलिव्हरी मिळाली, बरोबर. त्यानंतर यू आणि क्यू दरम्यान जितक्या लोकांना डिलिव्हरी मिळते तितक्याच लोकांना एस आणि यू दरम्यान डिलिव्हरी मिळते. यू आणि क्यूमध्ये बघा, यू इथं आहे, क्यू इथं आहे, या दरम्यान दोन लोकांना डिलिव्हरी मिळते, तितक्याच लोकांना बघा एस आणि यूमध्ये पण, एस इथं आहे आणि यूमध्ये पण तेवढेच लोक आहेत का, दोनच लोक आहेत, बरोबर आहे. म्हणजे हा पण क्लू सॅटिस्फाय झाला. पी आणि क्यू दरम्यान फक्त एका व्यक्तीला डिलिव्हरी मिळते, पी इथं आहे, क्यू इथं आहे, फक्त एक व्यक्ती, बरोबर आहे. आरला एसच्या 2 दिवस आधी डिलिव्हरी मिळते, आर इथं आहे, एस इथं आहे, एसच्या एक दिवस आधी म्हणजे व्ही झाला आणि 2 दिवस आधीमध्ये आर झाला, म्हणजे ही पण क्लू बरोबर आहे. आणि शेवट काय दिलं आहे, व्हीला टी नंतर डिलिव्हरी मिळते, व्ही इथं आहे आणि टी इथं आहे, टी नंतर म्हणजे टीच्या खाली आहे बघा व्ही, आणि याच्यामध्ये ठराविक अंतर आहे, लगेच नंतर म्हणलेलं नाही. लगेच नंतर जर म्हणलं तर टी नंतर लगेच व्ही येईल, तसं मागच्या एक्झाम्पलमध्ये बी नंतर लगेच डी आलं होतं, तसं आता आलं असतं. पण काय सांगितलं, व्हीला टी नंतर मिळते म्हणलं आहे, म्हणजे टी आणि व्ही याच्यामध्ये काही अंतर असणार आहे, परंतु टी हा आधी येणार आणि व्ही हा नंतर येणार. तर अशा प्रकारे हे पझल सॉल्व्ह झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंट करून नक्की कळवा. Thank you. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.